भारतातील बहुतांश लोकांना हे माहीत नाही आहे की रिटायरमेंटसाठी नक्की किती अमाऊंटची गरज आहे. पण जर तुमच्याकडे तीन करोड रुपये असतील तर तुम्हाला परत कधीही पैसे कमवण्याची गरज नाही भासणार. चला बघूया कसं. समजा तुमच्याकडे तीन करोड रुपये आहेत, त्याला आपण दोन भागांमध्ये डिवाइड करूया, दीड करोड आणि दीड करोड. पहिले दीड करोड जे आहेत ते तुम्ही अशा एका बँक एफ डीमध्ये गुंतवा जिकडून तुम्हाला सात पर्सेंटचं रिटर्न मिळत आहे. तर तुम्ही महिन्याला दीड लाख रुपये काढू शकता पुढची बारा वर्ष. उरलेले जे दीड करोड रुपये आहेत ते तुम्ही अशा एका चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा जिकडनं तुम्हाला बारा टक्क्याचं रिटर्न मिळतोय. आता हेच जे दीड करोड रुपये आहेत ते बारा वर्षानंतर होतील साधारण फाय पॉईंट एट करोड. आता या परत फाय पॉईंट एट करोडला तुम्ही दोन भागांमध्ये डिवाइड करा, टू पॉईंट नाईन करोड आणि टू पॉईंट नाईन करोड. हे जे पहिले टू पॉईंट नाईन करोड आहेत त्यांना परत तुम्ही अशा बँक एफ डीमध्ये गुंतवा जिकडनं तुम्हाला सात पर्सेंटचं रिटर्न मिळतं आहे. इकडनं तुम्ही महिन्याला तीन लाख रुपये काढू शकता पुढची बारा वर्ष. आणि उरलेले जे टू पॉईंट नाईन करोड आहे ते तुम्ही परत एका अशा चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा जिकडनं तुम्हाला बारा टक्क्याचं रिटर्न मिळतं आहे. हेच बारा वर्षानंतर होतील साधारण eleven point three eight crore आणि हीच सायकल पुढे चालू राहील. त्यामुळे जर तुमच्याकडे साधारण तीन करोड रुपये असतील तर हे तीन करोड रुपये या पद्धतीने तुमच्याकडे कधीही संपणार नाही आणि तुम्ही खरं फायनान्शियल फ्रीडम अचीव करू शकाल. त्याच काही इंटरेस्टिंग गोष्टींसाठी कॉफी विथ केळकरला सबस्क्राईब करायला विसरू नका.